नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण Pune Cantonment मतदारसंघातल्या एका मतदान केंद्रावर आहोत. एकंदरीत पुण्यात किती टक्के मतदान झालंय आणि पुण्यातील मतदानाची स्थिती सध्या काय आहे ते आपण इथल्या नागरिकांशी जाणून घेणार आहोत. एकूण काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
एकूण पंजा फुल फॉर्ममध्ये आहे. कॅम्पात पूर्ण कॅन्टोन्मेंटमध्ये फार जोरात चाललेलं आहे. ज्या आपण बूथवर आपण जाऊ त्या ठिकाणी पंजाच्या बूथवर भरपूर गर्दी आणि बागवेंची विजय निश्चित आहे.
किती टक्के मतदान झालं आतापर्यंत?
आत्तापर्यंत बघा 28% झालेलं आहे कॅन्टोन्मेंटमध्ये.
कॅन्टोन्मेंट.
आता एक 2.5-3 पर्यंत वाढण्याचे चान्सेस आहे.
लोक येतात मतदान करायला?
भरपूर येत आहेत, भरपूर येत आहेत. सकाळी आम्ही 7 पासून येत आहे. कंटिन्यूज ह्या बूथवर जास्त गर्दी आहे. जो तो येतोय, बोले चिठ्ठी द्या, द्या आम्हाला, हे द्या, ते द्या. व्यवस्थित चाललेले आहे.
एकंदरीत काय वाटतं ह्या परिस्थितीवरून की राज्यात कुणाचं सरकार येऊ शकतं?
राज्यात तर सांगू शकत नाही आपण, परंतु कॅन्टोन्मेंटमध्ये महाविकासआघाडी निश्चित आहे.
मतदान केलं?
हो, केलं.
काय वाटतं पूर्ण परिस्थिती पाहून?
परिस्थिती पाहून आमचं तर हेच नम्र विनंती आहे की भाजपच निवडून यावा, कारण त्यांनी आम्हा बहिणीसाठी जे पण काही कार्य केले किंवा ज्या स्कीम काढल्या त्या खरंच आम्हाला खूप लाभदायक होतात. 1500 रुपयामध्ये आमचं खरंच म्हणजे आमचं पुढं आम्हाला ते पैसे जेव्हा दिवाळीच्या वेळेस आले ना बोनस म्हणून, तेव्हा आम्हाला एवढा आनंद झाला, कारण त्याच्यातनं त्या बोनसमधूनच आम्ही आमच्या मुलांसाठी काय जे पण काय करायचं होतं. काही लोकांना मिस्टर नाहीत, कोणाचे वारलेत, कोणाला नाहीच आहेत, कोणाला सांभाळत नाही, दारू पितात, त्यांच्या त्या बहिणींसाठी खूपच मदत झाली. त्यामुळे आम्हाला आमची एवढीच विनंती आहे, आमचा लाडका भाऊच जिंकून यायला पाहिजे.
मतदान केलंय?
हो, केलं.
काय नाव तुमचं?
अलिफिया.
अच्छा, काय वाटतं एकंदरीत काय स्थिती आहे पुण्यात?
सध्या स्थितीबद्दल तरी असं आहे की आपण ऑनेस्टली सांगू तर आपण ज्यांना वोट करतो, लाईक मॅनिफेस्टो, जे काही आताशी प्रॉब्लेम चालू आहेत, म्हणजे एक माझा मेजर प्रॉब्लेम तरी आहे ट्रॅव्हल, कारण की मला एक टोकानं दुसऱ्या टोकावर जावं लागतं फॉर वर्क. म्हणजे माझं ऑलमोस्ट साधारणतः कम्यूट 27 किलोमीटर्स असतं एका ह्याच्यातनं. सो मला असं वाटतं की ते कनेक्टिव्हिटी रिझॉल्व्ह केली पाहिजे. आणि सेकंड तरी आता विंटर्स म्हणजे इलेक्ट्रिसिटी प्रॉब्लेम्स आणि ते खूप नॉर्मल गोष्टी आहेत, बट पे प्रॉब्लेम्स मग ते सॉल्व्ह केलं पाहिजे. अँड रोड कंडिशन्स तर सर्वात आधी सॉल्व्ह केले पाहिजे, कारण की मी जेव्हा प्रायव्हेट व्हेकलनी ट्रॅव्हल करते तर इतका घाण परिस्थिती आहे ना रोडची की ट्रॅव्हल करता येत नाही. सो जे कोणी आलं पाहिजे, बट हे मेन जे नॉर्मल प्रॉब्लेम्स आहेत ना ते सॉल्व्ह केले पाहिजे. आणि आपण ज्यांना वोट देऊन निवडतो ना, मग ते राहावं पाहिजे, कारण की ओव्हरनाईट काहीही चेंज होतं आपला. सध्या तरी महाराष्ट्रात तेच चालू आहेत की आपण वोट एखाद्याला करतो आणि आपल्याला असं वाटतं की ठीक आहे, हे करणार आहेत आपल्यासाठी जे काय. मग एक वर्ष जातो, 2 वर्ष जातात आणि एकदम एका रात्रीत एव्हरीथिंग चेंजेस. मग ते झालं पाहिजे नाही. So stick true to the word माझं असं.
कुणाचं सरकार आलं पाहिजे? महायुती, महाविकासआघाडी?
मी त्याबद्दल तर नाही बोलू शकणार कारण की मी कोणाला वोट दिलंय, बट जे कोणी आलं पाहिजे, हे बेसिक प्रॉब्लेम जे आहेत ना, लाईक मिडल क्लास प्रॉब्लेम्स, ते सॉल्व्ह केलं पाहिजे.
तुम्ही काय सांगा?
मला असं सांगणार आहे की आता असं झालं आहे की प्रत्येक पार्टी काय करते की पैसे देण्याचा जास्त विचार करते आणि प्रगतीचा कमी विचार करते. तुम्ही कोणती पण पार्टी बघितणार तर गरिबांना 3000 द्यायला, महिलांना 1500 द्यायला किंवा स्टुडंट्सला, फार्मर्सला 1200 रुपये पर मंथ आणि हे सगळं चालू आहे. पण हे सगळं टॅक्सपेयरचा मनी आहे आणि तुम्ही टॅक्सपेयरचा, मिडल क्लासचा मनी घेऊन गरिबामध्ये देतात. हे स्ट्रॅटजीबद्दल जर का party more of they take off a stand की आम्ही ग्राउंड लेवलवर डेव्हलपमेंट करून हे सगळे पैसे वाटण्याचे काम बंद करून आणि how would we prosper properly याच्यावर जास्त लक्ष दिलं तर जास्त बेटर राहणार. आणि हे स्ट्रॅटजी म्हणूनच आम्ही जे काही पण पार्टी ओपन आहे ह्या डेव्हलपमेंटसाठी त्यांना वोट करायला मी सांगणार आणि मी पण तसेच पार्टीला वोट केलं आहे जे पैसे देऊन सगळ्यांना खुश करावं. ह्या means the other solution is that डेव्हलपमेंटवर काम करा आणि लोकांना तिथून गरिबीहून तुम्हाला उभा करायचं नाही तर डेव्हलप करा. पैसे देऊन हे फक्त स्मॉल टर्म सोल्युशन आहे. सो जे काही पण सरकार ह्याच्यावर जास्त मीन्स फोकस करणार ते चांगलं असेल. Thank you.
मतदान केलं?
हो.
काय नाव?
माझं नाव अक्षय धर्मेंद्र कांबळे.
काय वाटतं एकंदरीत सगळं चित्र मग?
कशाबद्दल विचार, नक्की कशाबद्दल विचार?
राजकारणाबद्दल की पुण्यात कोण निवडून येऊ शकतं आणि म्हणजे मतदारसंघात, आणि दुसरं की महाराष्ट्रात कोणाचं सरकार स्थापन होईल?
महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार स्थापन, आता हे एवढ्या लवकर सांगणं तर अवघड आहे, पण आपल्याकडं म्हणजे इकडे म्हणजे माझ्या झोनमध्ये जिकडे मी आपण उभे आहे कॅन्टोन्मेंटमध्ये, आता इकडे 4 जण आहेत, त्यातून आता एक निवडणं अवघड आहे, कारण की बाकीच्यांनी काय केलं मला माहिती नाही नक्की, बट आहे चान्सेस आहे सुनील कांबळेचेच, BJP candidate जास्ती करून.
काय काय समस्या आहे आणि एकंदरीत राजकारणाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
राजकारण तसं तर गचाळ झालेलं आहे आणि सध्या त्याला सुधारण्याची गरज आहे, थोडं थोडं बहुत तरी सुधारण्याची गरज आहे. आणि जेणेकरून म्हणजे आपले थोडे यूथच्या हातामध्ये आले पाहिजे. आता थोडे सिनियर लोकांनी थोडं साईडला व्हावं आणि थोडे यूथचे प्रश्न पण मांडावे, कारण की जे ते वोटसूट नसतं पक्षाबद्दल आणि महत्त्वाचे मुद्दे साईडला राहतात आणि ह्यांचं हे चालू आहे की हे गद्दार ते गद्दार, तर जरा ते थोडं आता थांबलं पाहिजे आणि जरा रोजगाराचं आणि थोडं मुलांच्या बिझनेससाठी काय करू शकतो असं काहीतरी गोष्टी कराव्या.
अजून काय सांगू शकता समस्येबद्दल वगैरे?
म्हणजे समस्या सांगायला तर भरपूर आहेत, पण आता जेवढं बोललो ते महत्त्वाचा मुद्दे तेच आहेत की जो युथ आहे ते यांच्या राजकारणाला कंटाळा, तर ते एक प्रॉपर अशी पार्टी मिळावी ज्यांनी स्ट्रेट फॉरवर्ड राजकारण चालावं आणि एक दृष्टिकोन बदलून टाकावा सर्वांचा, की राजकारण म्हणजे आपल्याकडे राजकारण म्हणजे गलिच्छ वाटतं, तर ते राजकारण थोडं सुधारावं अशी माझी तर अपेक्षा आहे. बाकीच्यांची मला माहिती नाही, माझी पर्सनल.
काय सांगाल आजोबा, मतदान केलं?
पहिल्या सुरुवातीला तर मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही मला आता आजोबा बोलू नका. हा, मी आजोबा नाहीये. जरी मी आजोबाच्या वयाचा असलो तरी I am a 16 years old.
अच्छा,
हा, मी मग स्वतःला मी यंग समजतो. आता मला तुमचे प्रश्न विचारा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईन.
ओके, द्यायचं. मतदान केलं?
हो, मतदान केलं.
काय वाटतं एकंदरीत सगळी परिस्थिती पाहून?
हा, प्रत्येक ठिकाणी जे सरकार रुलिंग सरकार चालले त्याचाच सगळा बोलबाला आहे. मला नाही वाटत, कारण आता सध्या सगळं जगामध्ये काय म्हणा, वरती मोदी आहेत, इथं सुद्धा कसं आहे, वरती समजा एक सरकार असेल तर खाली सरकार असलं तर लोकांच्या बऱ्याचशा समस्या ह्या सुटतात. असं नाही आहे की समस्या सुटत नाही, कारण ग्रँट येत नाही. जर अपोजिशन पार्टी आली तर ग्रँट मिळत नाही. बरेचसे तुमचे म्हणजे नुकसानदायक आहे. माझ्या असं मताने असं वाटतं की आली तर पुन्हा रुलिंग गव्हर्नमेंटची पार्टी यावी की जेणे जी एक्झिस्टिंग पार्टी चाललेली.
तुम्ही कसा उमेदवार निवडणार?
मी क्वालिफाईड निवडणार, ज्यांनी 5 वर्षाची कामं केलेली असेल आणि खरोखर म्हणजे तो आपला जवळजवळ त्याला मी पर्सनली जेव्हा ओळखतो तेव्हाच मला कळतं ना. आता सध्याचे जे उमेदवार आहे अपोजिट पण कामं करतात, पण एक्झिस्टिंग हे बरेचसे कामं करतात, त्यामुळं मी एक्झिस्टिंग मतदारालाच, म्हणजे माझं मत आहे, लोकांचं मत आहे मला माहिती.
काय सांगाल, मतदान केलं?
करायचं आहे. <laughs> सोनाली कांबळे.
नाव तुमचं? कसं सरकार असायला पाहिजे?
सरकार असं असायला पाहिजे की आपण जसं आता एक नॉर्मल मिडल क्लास फॅमिलीमधून आपण बिलॉंग करतो, तर आपण जसं आतापर्यंत जसं वोटिंग केलं त्यानुसार जसे आता बदल झाले आहेत एक्झिस्टिंग, जसे गेल्या काही वर्षांमध्ये जसे बदल झाले त्या बदलांनुसार आपण तसा विचार करायला हवा की आपण वोटिंग केल्यानंतर इन फ्युचर पण आपल्याला काय प्रगती हवी आहे, तशी तुम्ही काय एक्सपेक्टेशन करताय राजकारण्यांकडून, तसं तुम्ही मतदान करा. कारण की इन फ्युचर अजून आपलं जनरेशन आहे, इन फ्युचर अजूनही आपले जे पण जनरेशन आहे त्यांना पण तसं युजफुल राहायला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आता जसं लास्ट 5 इयर्स, त्याचे बिफोर 5 इयर्स ते जे प्रगती आहे त्याच्यानुसार त्यांनी विचार करून आपले जे सामान्य जनता आहे त्यांनी विचार करून मतं द्यावी असं मी सांगेल सर्वांनाच.
सध्याच्या राजकारणाबद्दल काय वाटतं?
सध्याच्या राजकारणाबद्दल असं आपण मत देऊ शकत नाही, कारण की आपण जसं बघतोय की जसं चालू आहे, आपण 50-60% देऊ शकतो. 50% चांगलं चालू आहे, 50% चांगलं नाही चालू आहे. जसं बघतोय चेंजेस जे आपण म्हणतोय की रोड आहेत, पाणी आहे, हे जे आपल्या मूलभूत गरजा आहेत त्या ज्या कंप्लीट होतात त्यानुसारच आपण पण विचार करायला हवा. असं राजकारणांबद्दल आपण मतं असं देऊ नाही शकत जे जे आहे.
नाही, एकंदरीत पूर्ण राजकारण महाराष्ट्रात
नाही, तसं आपण करू शकतो, म्हणजे जसं गेलं आहे आणि आता जसं येत आहे तर आहेत सुधारणा आहेत, चेंजेस आहेत एक्सपेक्टेड.
कुणाचं सरकार येईल, काय वाटतं महाराष्ट्रात?
<laughs> खूप अवघड प्रश्न आहे. <laughs> बघूया, मतदान झाल्यानंतर आपण बोलू शकतो त्यावर. <laughs>
काय वाटतं एकंदरीत काय परिस्थिती आहे?
बघा, पवार साहेब आहे ना, महाराष्ट्राची शान आहे. पवार साहेबच्या पुढे कोणी नाही इकडे. बाबा पवार साहेबचा आदेश जे आम्ही ते पाळतो, बस इतकंच सांगतो. आणि पवार साहेबच हे राजकारणमध्ये सगळं महाराष्ट्राचं घडणार आहे सगळं चांगलं.
सरकार कोणाचं यायला हवं?
आम्ही ते पवार साहेब जिथे म्हणणार तिथे जाणार. शरद पवार साहेब, not Ajit Pawar, Sharad Pawar साहेब.
झालं, आम्ही एवढं वर्ष इथे आहे, पण कॅम्पात कॅन्टोन्मेंट एरियामध्ये काय डेव्हलपमेंट नाही. 5 वर्षामध्ये का 10 वर्ष तिथं इलेक्शन झाला नाही म्हणून ते सगळं काम रखडलं इथं. तर आम्ही प्रयत्न करतो की जे पण येईल इथं जिंकून, तर पहिला कॅन्टोन्मेंटचं जे रोडची परिस्थिती आहे, मार्केट सगळं, घर सगळं व्यवस्थित एकदम बेकार झालं, म्हणजे एकदम कचरा डेपो झाला कॅन्टोन्मेंटचं. तर हे कोण करणार? मोदी तर येऊन करणार नाही, आपल्यालाच करायला लागेल सगळं मिळून. तर आम्ही असं अपेक्षा करतो की हे टाइम कुणी येले ते इलेक्शन जिंकून आलं तर पहिलं कॅन्टोन्मेंट लक्ष द्यावं.
एकंदरीत काय परिस्थिती आहे, काय वाटतं आजचा मतदानाचा आकडा पाहून की कोण निवडून येऊ शकतं?
मॅडम, कमलचं फुल फुल फॉर्म मध्ये चाललं इथं. आणि दुसरी गोष्ट, इथं लय विकासाचे काम झालेत. आमचे आमदार सुनील भाऊ कांबळे, आमचे नगरसेवक विवेक भाऊ यादव यांच्यातर्फे छान परिस्थिती आहे. लोक मनाने वोटिंग करायला लागले. एक नंबर बटनला दाबायला लागले.
राज्यात कोणाचं सरकार हवं?
परत आम्हाला हे महायुती, बीजेपी आणि शिवसेनेची सरकार हवं.
जे आहेत ना ते ट्रॅफिक, पुण्यात ट्रॅफिक खूप जास्त वाढलं आहे आणि कम्यूट करायला म्हणजे जे डिस्टन्स आम्ही अर्धा तासात कवर करतो त्यासाठी 1 तास 1.5 तास लागतं. सो हे जर कन्सिडर केलं काहीतरी ट्रॅफिकबद्दल, हे माझं खूप एक मेन मेजर पॉईंट आहे. झालं तर चांगलं.
आणि आता जर काय मतदान जर काय बघायचं असेल तुम्हाला तर 40%च्या वरती मतदान झालेलं आहे. तर आमच्या अशा अपेक्षा आहे की 60%च्या वरती मतदान झालं की बहुमताने सुनीलभाऊ कांबळे हे विजयी होतील.
एकंदरीत काय स्थिती आहे पूर्ण महाराष्ट्राची आणि पुण्याची, की कसं नेता कसा असायला हवा?
आता एकंदरीत तुम्ही बघत आलेलं आहे, गेले 5 वर्ष विकासाची गाडी आपले मुख्यमंत्री घेऊनच चालल्यात. पण त्याच्या अगोदर जे महाविकासआघाडी जे बनवली होती, त्यांनी मतदारांचा कसा अनादर करून त्यांनी सरकार दुपट्टी सरकार बनवलं होतं. त्यामुळं त्या सरकारला फोडून जे नवीन सरकार बनलं फडणवीस साहेबांचं, शिंदे साहेबांचं आणि अजितदादा, तेच आपल्याला पुढील 5 वर्षात बघायला भेटेल.